नमस्कार, मी सचिन मोरे. आपण पाहताय जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही सविस्तर बातम्या.
नेता कसा असावा याचे मूर्तिमंत उदाहरण म्हणजे केंद्रीय मंत्री Ramdas Athawale. Republican Party of India Athawale पक्षाचे मराठा आघाडीचे प्रदेशाध्यक्ष बाळासाहेब सूर्यकांत मिरजे यांची आई आजारी असल्यानं मिरजे यांच्या आईच्या तब्येतीची विचारपूस करण्यासाठी केंद्रीय मंत्री रामदास आठवले नवी मुंबईतील वाशी येथील माधव सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल इथे आले होते. यावेळी आठवले यांच्या समवेत नवी मुंबईचे जिल्हाध्यक्ष महेश खरे, प्रदेश उपाध्यक्ष सिद्धराम ओहळ, ॲडव्होकेट यशपाल ओहळ, नवी मुंबई महिला जिल्हाध्यक्षा शीलाताई बोदडे, विजय कांबळे, माघाडेताई, कविता भंडारे, छाया शिंदे, सचिन कटारे, शशिकलाताई जाधव आदी आरपीआयचे पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी तब्बल पंधरा मिनिटे हॉस्पिटलमध्ये थांबून बाळासाहेब मिरजे यांच्या आईच्या तब्येतीची चौकशी करत माधव हॉस्पिटलचे डॉक्टर गौरव पाटील यांच्याकडे सदर रुग्णावर कशा प्रकारे उपचार सुरू आहे याची माहिती घेतली.
हा, कशी तब्येत आहे आई? काय गावी होता काय? गावाला होता काय? काय काय त्रास होतो? हा हा, आता बरं आहे ना?
लाईट
राहायला काय गावीच असतात?
हो, गावाला असतात. राजगुरुनगर खेडला फ्लॅट घेतलाय ना, राजगुरुनगर खेडमध्ये फ्लॅट घेतलाय ना, तिथं राहतात.
हा,
गाव पुढे आहे ना राजगुरुनगर पासून पंधरा वीस किलोमीटर.
अच्छा अच्छा.
पण आता इथंच आणलंय मग. डॉक्टरांनी सजेस्ट केलं, म्हटलं इथं आणलं आपण करू ट्रीटमेंट चांगली. बाबा या ना इकडे पुढे, या इकडे,
या या बाबा ना इकडे या.
बाबा इकडे समोर इथे कोण
इकडे या पुढे.
मग तिकडे आई आणि बाबा तिथे तिकडे असतात का? या या इकडे इकडे इकडे.
हो, ते पूर्ण सेवा करतात सगळे, आमच्यापेक्षा जास्त सेवा करतात.
काय करतात बाबा?
एक मिनिट.
ते गव्हर्नमेंट सर्वंट होते, रिटायर झाले इरिगेशन डिपार्टमेंटला.
अच्छा अच्छा. गावी शेती बिती आहे का? गावी शेती?
हो आहे ना.
गाव किती लांब आहे खेडपासून?
खेडपासून किलोमीटर, आता किती किलोमीटर आहे?
पंचवीस किलोमीटर.
राजगुरुनगरपासून पंचवीस किलोमीटर.
राजगुरू.
राजगुरुनगरपासून.
हो.
पहिल्यापेक्षा बरं आहे का आता? पहिल्यापेक्षा बरं आहे.
हा, थोडं गावच्या पेक्षा आता बरं वाटतंय थोडंसं.
हम्म.
साहेबांनी थोडी ट्रीटमेंट चांगली हे केले, दोन तीन डॉक्टर सजेस्ट केले.
तुला काय डॉक्टर आता काय काय बरं आहे ना यांची तब्येत आता?
हां, आता चांगली आहे सर. ट्रीटमेंट चालू आहे. तसं त्या दोन तीनदा ऑपरेशन झालेले आहेत आईंचे ऑलरेडी.
अच्छा, पूर्वी
आणि आई तसे फायटर आहेत. सात आठ वर्ष झाले दटून आहेत.
आहेत ना.
<laughs>
फक्त पोट आहे ना थोडा आहे.
खालती दाबायला.
दोन हजार सोळाला ते डिटेक्ट झालं होतं ना, सतराला.
हां.
म्हणजे आपण केमो तिकडे केला होता हिरानंदानीमध्ये पवईला, तेव्हा तुम्ही फोन केला होता ना ते मातेकर साहेबांच्या टायमाला, आपण तिकडे ट्रीटमेंट केली होती मग.
हां. हां.
नाही, आम्हाला चांगलं वाटलं. आले, त्यांनी माहिती विचारली, बोलले, आईशी बोलले, माझ्याशी बोलले, तर मग समाधानकारक वाटलं. चांगली केली चौकशी, आम्हाला चांगलं वाटलं.
एवढ्या मोठ्या माणसासंग माझा मुलगा काम करतो, मला खूप अभिमान वाटतो. मला खूप चांगलं वाटतं, समाधानी वाटतं. आणि आज ते भेटायला आले आणि खूप उत्साह वाटला. माझ्या मुलाचा पण मला लई उत्साह वाटला. एवढं मोठं माणूस संघ येतोय फिरतोय त्याच्या संग खूपच मला प्रेम वाटलं. हो.
कॅमेरामन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.